नायलॉन मांजाची विक्री करण्यावर निर्बंध आहेत, तरी देखील सोलापुरातील मजरेवाडी आनंदनगर भाग 1 मधील रहिवासी बिलाल इब्राहिम शेख यांनी स्वतःच्या फारुख किराणा दुकानात मांजा विक्रीसाठी ठेवला होता. त्याच्या विरुद्ध MIDC पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांना गस्त घालताना नई जिंदगी परिसरात विमानतळामागे एक अल्पवयीन मुलाच्या हाती नायलॉन मांजा आढळला. पोलिसांनी त्याच्या पालकांना बोलावून घेतले आणि त्याच्या पालकांना समज दिली. लहान मुलांच्या हाती मांजा न देण्याची समज देऊन त्यांच्या विरुद्ध न्यायालयात खटला दाखल केला आहे. दुसरीकडे त्याच परिसरातील मजरेवाडी भागात बिलाल शेख यांनी त्याच्या किराणा दुकानात विक्रीसाठी नायलॉन मांजा ठेवला होता. शासनाने बंदी घातल्याची माहिती असतानाही तो छुप्या पद्धतीने बेकायदा मांजा विकत होता. दरम्यान कोणीही बंदी असलेला मांजा वापरू नये. पतंग उडविताना त्याला हा मांजा दिसल्यास कठोर कारवाई केली जाईल, असा इशारा MIDC police ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रमोद वाघमारे यांनी दिला आहे.